2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा.
आम्ही गेल्या 4 दिवसाखाली माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं की जर पालकमंत्री धाराशिव जिल्ह्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिना दिवशी आल्यानंतर त्या दिवशी आम्ही पालकमंत्र्याची गाडी अडवू आणि आता आम्ही अडवून दाखवली गाडी. कारण आमच्या मराठवाड्यामध्ये आधीन काळापासून महादेव कोळी, मल्हार कोळी समाज राहतो. जे हैदराबाद गॅझेटला जे संदर्भ ग्रंथ वापरले गेलेले आहेत ते संदर्भ ग्रंथ जे निजामकालीन हायकोर्टाचे जज जे होते त्यांनी मराठवाड्यामध्ये जो कोळी राहतो तो कोळी एकतर महादेव कोळी किंवा मल्हार कोळी आहे असं माजी त्यावेळेच्या जजने म्हणलेलं आहे. त्यामुळं मराठवाड्यातील महादेव कोळी व मल्हार कोळी समाजाला सुलभ पद्धतीनं वैधता प्रमाणपत्र मिळायला पाहिजे. मराठवाड्यातील जात पडताळणी समिती जे औरंगाबादला अनुसूचित जमातीचे आहे त्या ठिकाणी 10-10 वर्ष टाकलेले प्रमाणपत्र वैधता मिळत नाही, साधे निर्णय सुद्धा देत नाही. जात पडताळणी समितीला पाठवलेले सगळे प्रकरण प्रलंबित आहेत. जर प्रमाणपत्र मागायला गेलं तर अवैध करण्यासाठी त्यांनी पैशाची मागणी करतात. कारण जर अवैध झालं आणि माननीय आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली तर आमचं प्रमाणपत्र वैध होतं. म्हणून आमचे प्रकरण साधे अवैध सुद्धा करत नाहीयेत. म्हणजे एवढा हुकुमशाही ह्या शासनामध्ये चालू आहे. म्हणून आम्ही शासनाचा जाहीर निषेध करतोय.
की आमच्या जिल्ह्यामध्ये सुलभ पद्धतीने जात वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र मिळावं एवढीच आमची शासनाला नम्र विनंती आहे.
माझं नाव बली महाराज आहे. मी कोळेवाडी इथून आलो आहे. आमच्या समाजावर जे काय अन्याय अत्याचार होतोय.
कोणता समाज?
कोळी, कोळी, महादेव कोळी. हा, तर आमच्या समाजावर जो अन्याय अत्याचार होतोय ते तुरंत थांबावं आणि समाजाला न्याय मिळावा. समाजाला जे काय अडचणी आहेत कास्टबद्दल, आज भरपूर ग्रामीण भागामध्ये कष्टाळू समाज आहे, तर त्यांची लेकरं भरपूर काही शिकून सवरून सुद्धा घरी बसलेले आहेत. त्यासाठी आमचं सरकारकडे एवढंच मागणं आहे की आम्हाला कास्ट मिळावं आणि ज्यांच्याकडे कास्ट आहे त्यांची व्हॅलिडिटी नाही, ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे त्यांच्याकडे पुरावा नाही, अशा अनेक अडचणी टाकून समाजाचं खच्चीकरण होत चाललेलं आहे. तर शासनाकडे माझी एवढीच मागणी आहे की जे सरनं सांगितलं कोणी सरनं त्या पद्धतीनं आम्हाला न्याय मिळावा, आमची एवढीच मागणी आहे. आम्ही ग्रामीण भागातून बरेचसे शेकडो हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत न्याय मागण्यासाठी. पालकमंत्रीला न्याय मागितलेला आहे, तर न्याय मिळावा एवढीच मागणी आहे.
लेकरं शाळा शिकून घरी बसतात, त्यासाठी आम्हाला जातीचं कोळी महादेव प्रमाणपत्र पाहिजे, कास्ट पाहिजे, एवढीच इच्छा आहे आमची.
दुसरी यांची काहीच मागणी नाही, यांची एवढी हीच मागणी आहे सर.
ते मिळावं.
पैसे भरून सुद्धा नाही काय कास्ट मिळत नाही.
याच्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
माझ्या कोणाचं प्रमाणपत्र मिळत नाही, लाख लाख 2 लाख रुपये मागते आमच्याकडून त्याने. सरकार खाणार सरकार झालेलं आहे. म्हणून सरने म्हणले की त्यांनी काय रविवारी बघू म्हणले, म्हणून आम्ही त्यांची गाडी अडवून हे केलो.
आमची एवढीच.
टाइम नाही, मी मागणीहून आलो, मी मागणीहून मी आलो इथे सांगा बाई सभा आहे म्हणून.
भगतवाडी देवीपासून छोटंसं गाव आहे. आज आमचे लेकरं शिकून बेरोजगार टिकाऊ खोऱ्या घेऊन काम करत आहेत, आत्महत्येच्या मृत्यूच्या मागे चाललेले आहेत. त्याच्यामुळं आमची विनंती आहे की आम्हाला जातीचं प्रमाणपत्र मिळावं. धन्यवाद.
नमस्कार, हरिओम. आज या ठिकाणी धाराशिवमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात पालकमंत्री धाराशिव जिल्ह्याचे प्रतापरावजी सरनाईक हे आलेले होते आणि त्यांना शेतकऱ्यांच्या उपयोगाचा फायद्याचा एक उपक्रम नाशिकचे श्री रुपेश पवार फाउंडेशन यांच्यामार्फत सोलर शेतातील बोर आणि व विहीर हा उपक्रम घेतलेला आणि तो फायनल स्टेपमध्ये एक प्रोग्राम घेण्याविषयी तुळजापूरमध्ये लॉन बुक करून एक डेट घेण्याविषयी एक निवेदन आपण एक फॉर्म दिलेला आहे आणि तो स्वीकारलेला आहे. त्यांनी लवकरात लवकर आम्हाला डेट मिळते. शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये हित आहे, कारण 12-12, 15-15 हजार रुपये वाचतायत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं गव्हर्नमेंट महावितरणकडे रिजेक्ट फॉर्म होत आहेत तर कमी सोलर बोर आणि विहीर शेतातले सोलर विषयी तर ते सुद्धा फाउंडेशन मार्फत आपण यशस्वी होतोय. ज्यांचं कमी क्षेत्र आहे त्यांना सुद्धा मिळालं जातं. जास्त एचपीचं बोर विहीरची नोंद नसेल तर किंवा मेनलाईन गेलेले असेल तरी सुद्धा मिळालं जात आहे. त्याचबरोबर ज्यांना कमी जास्त एचपीचं पाहिजे ते सुद्धा आणि जास्त सोलर्स पाहिजे असेल तर ते सुद्धा मिळाले जातील. म्हणून आम्ही सेवा म्हणून या ठिकाणी उपक्रम घेतलेला आहे. मी श्री बबनजी महाराज उंडरगावकर, लोहारा तालुका. त्याचबरोबर हे कारण एक नॅचरल प्रोग्राम आहे, कारण सध्याच्या काळात जर क्लायमेट चेंज आणि आहे या जीवनात जर स्वच्छंदी आनंद राहायचं असेल तर आपलं पर्यावरण सुधारलं पाहिजे. त्यासाठी हा नॅचरल सोलरचा उपक्रम घेतलेला आहे आणि तेच निवेदन देण्यासाठी, डेट घेण्यासाठी आपण लवकरात लवकर प्रोग्राम घेतो. तुळजापूरला डेट येते आणि त्याचं वितरण सुद्धा करणार आहोत. आणि नक्कीच या ठिकाणी एक कौतुकास्पद हा फाउंडेशनचा उपक्रम आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण दखल घ्याल आणि घ्यावी अशी आशा बाळगतो. धन्यवाद, आभार. जय सद्गुणी मानवता.